अलीकडे धोकादायक स्टंटबाजीचे प्रमाण वाढत चालले आहे. हिरोगिरी दाखवण्यासाठी सोशल मीडियावर लाईक्स आणि व्ह्यूज मिळवण्यासाठी लोक जीव धोक्यात घालत आहे. यामध्ये विशेषतः तरुणांचे प्रमाण अधिक वाढले आहे. जीवाची कसलीही पर्वा न करता तरुण मंडळी प्राणघातक असे स्टंट करत आहेत. काही स्टंट इतके भयानक असतात की पाहून अंगावर काटा येईल. अलीकडे बाईक स्टंट, चारचाकी गाड्यांवर उभे राहून स्टंट करणारे असे अनेक व्हिडिओ पाहायला मिळत आहे. सध्या असाच एक धोकादायक स्टंटचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. यामध्ये एक तरुण चारचाकीच्या छतावर बसून धोकादायक स्टंट करत आहे, परंतु त्याचा स्टंट फसला असून त्याला गंभीर दुखापत झाली आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक तरुण गाडीच्या छतावर बसलेला आहे. तसेच तरुणाने गाडीचे दार उघडे ठेवून त्यावर पाय सोडून बसला आहे. दरम्यान तरुण कारच्या दरवाजाला धरून आतमध्ये बसण्याचा प्रयत्न करत असतो. याच वेळी त्याचा तोल जातो. तोल गेल्याने तो कारसह घसरत पुढे जातो. दरम्यान त्याचा पाय कारच्या मागच्या चाकात देखील अडकतो. हा व्हिडिओ इथेच संपलेला असून पुढे तरुणासोबत नेमकं काय घडले याबद्दल कोणतीही माहिती मिळालेली नाही. परंतु व्हिडिओवरून लक्षात येते की तरुणाला नक्कीच गंभीर दुखापत झालेली असणार. व्हायरल व्हिडिओ नेमका कुठला आहे हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. अलीकडे असे धोकादायक स्टंट करण्याचे प्रमाण वाढले असल्यामुळे अनेकांना जीव गमवावा लागला आहे. तरीही लोक स्टंट करण्यापासून बाज येत नाही. या व्हिडिओला हजारो व्ह्यूज आणि लाईक्स मिळाले आहेत. व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये हे असलं करण्यापूर्वी लक्षात ठेवा, तुमची आई घरी वाट पाहत आहे असे लिहिले आहे. हा व्हिडिओ पाहून आपल्याला काय वाटते ते आम्हाला आपल्या कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.